निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात. सर्वच राजकीय पक्षांचा प्रचाराचा जोर. निवडणुकीत रालोआचा विजय निश्चित, मात्र विरोधक ईव्हीएमवर खापर फोडणार. उत्तर प्रदेशातल्या सभेत अमित शहा यांचा टोला. विरोधकांकडूनही जोरदार प्रचार सुरू. पंतप्रधानांनी उद्योगपतींना दिलेला पैसा देशाबाहेर गेला असा आरोप करत काँग्रेस गरीब भारतीयांना श्रीमंत करेल, राहुल गांधी यांनी दिली ग्वाही. विधानसभा निवडणुकांचं लक्ष ठेवून आतापासूनच कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अजित पवार यांचे निर्देश. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी मनसेनं अभिजित पानसे यांची उमेदवारी केली जाहीर. भाजपाचे निरंजन डावखरे विद्यमान आमदार. राज्यात दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. राज्यभरात पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. दर सालाप्रमाणे यंदाही मुलींची बाजी. पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांसह तिघांना तीस मे पर्यंत पोलीस कोठडी. आणि इस्रायल आणि हमासमध्ये पुन्हा उफाळला संघर्ष. हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या हवाई हल्ल्यात पस्तीस पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी प्रचारानं जोर धरला आहे. सत्ताधारी आणि विरोधक संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कुशीनगर इथं सभा घेतली. चार जूनला रालोआचा विजय निश्चित आहे आणि त्याच दिवशी राहुल गांधी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पराभवासाठी ईव्हीएमला दोष देतील हेही निश्चित आहे, असं अमित शहा म्हणाले. या पराभवाचा फटका राहुल किंवा प्रियंका गांधी यांच्यावर ठेवला जाणार नसून मल्लिकार्जुन खरगे यांच्या डोक्यावर ते खापर फोडलं जाईल, हे खरगे यांनी लक्षात घ्यावं असा टोला शहा यांनी लगावला. सालेमपूर इथेही त्यांची सभा झाली. ही निवडणूक रामभक्तांवर गोळ्या झाडणारे यांच्याविरुद्ध रामभक्तांचा सन्मान करणारे यांच्यात आहे, असं ते म्हणाले.
मोदी जी को आपने दूसरी बार प्रधानमंत्री बनाया. सत्तर साल से एक कांग्रेस ने अटका हुआ राम मंदिर नरेंद्र मोदी जी ने बनाया, नरेंद्र मोदी जी ने बनाया. भाइयों बहनों, ये चुनाव किसके बीच में है? ये चुनाव राम भक्तों पर गोली चलाने वाले और राम मंदिर बनाने वालों के बीच का चुनाव.
सलेमपुर वालों, मुझे बताओ, राम भक्तों पर गोली चलाने वाली समाजवादी पार्टी और कांग्रेस को वोट दे सकते हैं क्या? जोर से बोलो, दे सकते हैं? राम मंदिर बनाने वाले नरेंद्र मोदी जी को प्रधानमंत्री बनाना।
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. काशी इथं कालभैरव आणि काशी विश्वनाथ मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर ते विणकर कारागीर महासंमेलन आणि मतदार संमेलनात सहभागी झाले. अंतिम टप्प्याच्या प्रचारासाठी विरोधी पक्षांचाही जोरदार प्रचार सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष तेजस्वी यादव यांनी बिहारच्या बख्तियारपूर इथं संयुक्त प्रचार सभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन कोटी युवकांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र पंतप्रधानांनी बिहारच्या युवकांना किती रोजगार दिला असा सवाल गांधी यांनी केला. पूर्वी युवावर्ग सेनेत किंवा सार्वजनिक क्षेत्रात काम करायचा, मात्र मोदी यांनी युवावर्गासमोरील तेही मार्ग बंद केल्याचा आरोप त्यांनी केला. चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार येताच आपण अग्निवीर योजना बंद करू. पंतप्रधानांनी उद्योगपतींना दिलेला पैसा देशाबाहेर गेला, त्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेला काहीच लाभ झाला नाही असा आरोप राहुल गांधी यांनी केला.
नरेंद्र मोदी जी ने क्या किया? अरबपतियों को पैसा दिया, उन्होंने इस पैसे को जाकर लंदन में, अमेरिका में, जापान में जाके खर्च किया। हिंदुस्तान की अर्थव्यवस्था को कोई फायदा नहीं हुआ, सारा का सारा पैसा बाहर चला गया। अब हम आपके बैंक अकाउंट में पैसा डाल रहे हैं, लाखों करोड़ रुपए हम डाल रहे हैं। ये पैसा आप बिहार में खर्च करोगे, गांव में खर्च करोगे, छोटे छोटे शहरों में खर्च करोगे, shirt, pant, motorcycle, mobile phone, ये चीजें खरीदोगे। जैसे ही आपने ये माल खरीदना शुरू किया, वैसे ही जो फैक्ट्रियां नरेंद्र मोदी जी ने बंद कर रखी थी, वो सारी की फैक्ट्री सारी की सारी फैक्ट्रियां चालू हो जाएंगी और उन्हीं फैक्ट्रियों में बिहार और हिंदुस्तान के बेरोजगार युवाओं को रोजगार मिलेगा।
काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी हिमाचल प्रदेशच्या चंबा आणि शहापूर इथं प्रचारसभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हिमाचल प्रदेशमध्ये केवळ एका पर्यटकाप्रमाणे येतात. आपत्तीच्या वेळी पंतप्रधान कधीच या प्रदेशाला भेट देत नाहीत अशी टीका त्यांनी केली. हिमाचल प्रदेशमध्ये भाजपाचा उद्देश केवळ सत्ता काबीज करणं हा आहे असा आरोप गांधी यांनी केला. लोकशाही वाचवणं जबाबदारी ही पंतप्रधानांची आहे, मात्र देशात पंतप्रधान मोदी आपले प्रतिनिधी पाठवून त्या राज्यातील सरकार चोरतात असा आरोप प्रियंका गांधी यांनी केला. सपा प्रमुख अखिलेश यादव यांच्या उत्तर प्रदेशमध्ये गाझीपूर आणि चंदोली इथं प्रचारसभा झाल्या.
जगात एकीकडे युद्धजन्य परिस्थिती असताना जगासमोर शांततेचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी ब्रह्मकुमारी संस्था काम करत असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काढले. नवी दिल्लीत भारत मंडपममध्ये ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीनं आयोजित स्वच्छ आणि निकोप समाजासाठी आध्यात्मिक सक्षमीकरण या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आध्यात्मिक प्रगती आणि महिला सक्षमीकरणाचं उत्तम उदाहरण ब्रह्मकुमारी संस्थेनं जगासमोर ठेवलं आहे असं त्या म्हणाल्या. निरोगी पिढी घडवण्यासाठी अभ्यासक्रमात आध्यात्मिक विषय समाविष्ट करण्याची गरज राष्ट्रपतींनी यावेळी अधोरेखित केली. आध्यात्मिक मूल्य सर्व धर्मातील नागरिकांना एकमेकांशी जोडतात असं सांगत परोपकार हे सर्वात महत्त्वपूर्ण आध्यात्मिक कार्यांपैकी एक आहे असं त्या म्हणाल्या.
समाज की शुचिता से मानवता स्वच्छ एवं स्वस्थ होगी। ऐसे व्यक्ति समाज एवं विश्व समुदाय के निर्माण के लिए आध्यात्मिक सशक्तिकरण ही प्रभावी माध्यम है। इसीलिए आज के कार्यक्रम का विषय अत्यंत प्रासंगिक और उपयोगी है। भय, आतंक और युद्धों को बढ़ावा देने वाली शक्तियां विश्व के कई हिस्सों में बहुत सक्रिय है। ऐसे वातावरण में ब्रह्माकुमारी संस्था ने सौ से अधिक देशों में अनेक केंद्रों के माध्यम से मानवता के सशक्तिकरण का प्रभावी मंच उपलब्ध कराया है। ये आध्यात्मिक मूल्यों के प्रचार प्रसार द्वारा विश्व बंधुत्व को शक्ति प्रदान करने का अमूल्य प्रयास है।
निवडणूक ही कार्यकर्त्यांची खरी परीक्षा असते असं सांगत विधानसभा निवडणुकांसाठी आतापासूनच कामाला लागा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी आज पक्ष कार्यकर्त्यांना दिला. राज्यातले प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आज मुंबईत गरवारे क्लब हाऊस इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. कार्यकर्त्यांनी निवडणुकीत विजयाचा उन्माद करू नये आणि पराभवानं खचूनही जाऊ नये असं ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जात असून विकासाचा दृष्टिकोन घेऊनच महायुतीत सहभागी झालो असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी म्हटलं. नवी भूमिका स्वीकारल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ही पहिलीच निवडणूक होती, तरीही पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळतील आणि जागा वाटपात पक्षाचा योग्य सन्मान केला जाईल याकडे लक्ष देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं घेतलेल्या निर्णयावर राज्यातली जनता शंभर टक्के शिक्कामोर्तब करेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते धीरज शर्मा यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह पक्षात प्रवेश केला. या बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार उपस्थित होते.
अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यांमध्ये पंचनामे सुरू असून आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यातल्या दहा हजार हेक्टर जमिनींचे पंचनामे झाले आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पाऊस आणि वीज पडून झालेल्या घटनांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात येईल, असंही पवार यांनी सांगितलं. पुणे अपघात प्रकरणी प्रश्न विचारला असता पुण्यात झालेल्या कार अपघाताला अल्पवयीन आरोपीचे पालक जबाबदार असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. आतापर्यंत या प्रकरणात करण्यात आलेल्या कारवाईची माहिती त्यांनी दिली. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सध्या या मतदारसंघात भाजपाचे निरंजन डावखरे विद्यमान आमदार आहेत. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासह मुंबई पदवीधर मतदारसंघ तसंच नाशिक विभाग आणि मुंबई विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस जूनला मतदान होणार आहे, तर एक जुलैला या निवडणुकीची मतमोजणी होईल. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या असल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा असल फिक्स कॉफसिल्स.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, पाच मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्मथेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त चार तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क सत्तर वीस अडोतीस एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
Seven zero two zero three eight four one double eight.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
डिजिटल बँकिंगचा काळ आला, टाइम वाचवत चला. डिजिटल बँकिंग सोपं ऐसे, भरा तुम्हाला हवे ते पैसे, कधीही कुठेही सेफ आहे, फास्ट आहे, प्रत्येक पेमेंट बोटांवर सेट आहे. देण्या घेण्यांचे आहेत ऑप्शन्स किती, I M P S, N E F T, U P I. चोवीस तास करतात हे काम, पेमेंट सोपं आणि मिळतो आराम. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस विरोधातील भाजपच्या जाहिरातींवर बंदी घालण्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीला नकार दिल्यानं भाजपानं आपली याचिका मागे घेतली आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपानं बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस विरुद्ध केलेल्या जाहिराती दर्जाहीन आणि बदनामीकारक असल्याचा आरोप करत तृणमूलनं त्याविरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी देताना कोलकाता उच्च न्यायालयानं या जाहिरातींवर बंदी घालण्याचे आदेश दिले. या आदेशाला भाजपानं न्यायालयात आव्हान दिलं. मात्र या जाहिरातीत वापरलेले शब्द तीव्र आणि कठोर असल्याची टिप्पणी करत सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करायला नकार दिला. त्यामुळं भाजपानं ही याचिका मागे घेतली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करत वैद्यकीय कारणास्तव हंगामी जामीन सात दिवसांसाठी वाढवून देण्याची मागणी केली आहे. आपच्या नेत्या आतिशी मार्लेना यांनी ही माहिती दिली. अनारोग्याचं कारण देत केजरीवाल यांच्या आणखी वैद्यकीय चाचण्या करण्याची गरज असल्याचं डॉक्टरांचं मत आहे. त्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आल्याचं आतिशी यांनी सांगितलं. आम आदमी पार्टीच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेले केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांची जामिनाची याचिका तीस हजारी न्यायालयानं आज फेटाळली. विभव कुमार यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विभव कुमार यांना सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी दिल्ली पोलिसांनी न्यायालयाला केली. स्वाती मालीवाल याही आज न्यायालयात उपस्थित होत्या. विभव कुमार यांची उद्या न्यायालयीन कोठडी संपणार असून त्यांना पुन्हा उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला. यंदा दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याची माहिती शिक्षण मंडळांनी दिली आहे. यंदाही कोकण विभागानं बाजी मारली असून नव्याण्णव पूर्णांक शून्य एक शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के लागला. यात नेहमीप्रमाणे उत्तीर्ण होण्यात मुलींनी बाजी मारली असून सत्त्याण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत, तर चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के मुलं उत्तीर्ण झाले आहेत. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक नव्याण्णव टक्के तर नागपूर विभागाचा सर्वात कमी चौऱ्याण्णव टक्के लागला आहे. इतर सर्व विभागांचा निकाल पंच्याण्णव टक्क्यांच्या वर लागला आहे. पुणे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील न्यायवैद्यक विभागाच्या दोन डॉक्टरांसह तिघांना सत्र न्यायालयानं तीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायवैद्यक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांसह तेथील एक कर्मचारी अतुल घटकांबळे यांना गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली होती. त्यानंतर त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं. डॉक्टर अजय तावरे यांच्याशी अल्पवयीन आरोपीच्या वडिलांचे संबंध समोर आले आहेत असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं होतं. या अपघात प्रकरणी आतापर्यंत तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. डोंबिवलीमधील औद्योगिक वसाहतीत झालेल्या स्फोटाच्या पाच दिवसांनंतरही अग्निशमन दलाकडून बेपत्ता व्यक्तींचा शोध सुरू आहे. राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी आज घटनास्थळाला भेट दिली आणि आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांशी त्यांनी संवाद साधला. हा बॉयलरचा स्फोट नसून रिॲक्टरचा स्फोट होता असं खाडे यांनी सांगितलं. या प्रकरणी सखोल चौकशी करण्यासाठी दिल्लीचं पथक येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
दिल्लीचे लोक इथे इन्स्पेक्शन करतात, हे का झालं, कसं झालं, कसं झालं, आणि त्यानंतर डिक्लेअर होते की ॲक्च्युअली परिस्थिती काय आहे. पण बॉयलर नाही आहे इथं, कारण डिक्लेअर केलं तर बॉयलर फुटला, बॉयलर फुटला, पण बॉयलर डिपार्टमेंट इथं नाही आहे. ह्यात बॉयलर या कंपनीमध्ये बॉयलर नाही आहे, रिॲक्ट फुटलेलं आहे. त्यामुळे काही मिस्टेक ऑपरेटरची मिस्टेक आहे का तिथले सिस्टमची मिस्टेक आहे का काय मिस्टेक आहे, हे आता ते आपले इन्व्हेस्टिगेशन आता जरा मोकळं झाले. आज आज तुम्हाला आज खुलं आहे जायला, आतमध्ये मिळते आज, आता पण जायला मिळत नव्हतं आतमध्ये. आता ते इन्व्हेस्टिगेशन येतील, त्यामुळे चौकशी करतील सगळी, त्यानंतर निर्णय होईल.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय देशी गाईचं सेंद्रिय खत.
हा लागला गगनचुंबी
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Payment fail. Payment fail? पण पैसे तर कापले गेले. गेली माझी मेहनतीची कमाई.
होईल भरपाई, चिंता नको करू भाऊ. जर डिजिटल ट्रान्झॅक्शन फेल झालं आणि अकाउंट मधून पैसे कापले गेले तर बँक काही काळाने पैसे परत करेल, नाहीतर कॉम्पन्सेशनचा आहे प्रावधान. अन्यथा आरबीआयच्या ऑम्बड्समॅन कडे तक्रार करा तुम्ही.
Your bill.
माझी फीस. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Mumbai share बाजाराच्या निर्देशांकांना सकाळच्या सत्रात एकशे ऐंशी अंकांची वाढ नोंदवत शहात्तर हजारांचा ऐतिहासिक टप्पा गाठला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे अंकांनी वधारून तेवीस हजारांवर पोहोचला. आशियाई बाजारात तेलाच्या स्थिर राहिलेल्या किमती आणि ग्राहकांच्या खरेदीत झालेली वाढ याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावर सुरुवातीला दिसला. मात्र बाजार बंद होत असताना निर्देशांकानं फारशी वाढ नोंदवली नाही.
वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर आरोग्य मंत्रालयानं कर्मचाऱ्यांसाठी कामाच्या ठिकाणी आवश्यक उपाययोजना करण्याचा सल्ला मालकांना दिला आहे. कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. तापमान कमी असतानाच्या वेळेत कामाचं आणि विश्रांतीचं वेळापत्रक तयार करण्याचा उपाय मंत्रालयानं सांगितला असून उष्णतेशी संबंधित आजाराची लक्षणं ओळखण्यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा सल्लाही दिला आहे. अतिउष्णतेमुळे शरीरावर पुरळ उठणं, थकवा आणि डोकेदुखी, चक्कर येणं, निर्जलीकरण आणि श्वासोच्छवासाच्या समस्या उद्भवू शकतात. मात्र ही उष्णतेशी संबंधित आजाराची सामान्य लक्षणं आहेत असं मंत्रालयानं म्हटलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अशोक सेलूकर पोलिओमुळे दिव्यांग झाला असला तरी आयुष्य आहे तसं स्वीकारून त्यानं सायकल दुरुस्तीचं काम सुरू केलं आणि तो आज दिवसाला पाचशे रुपये कमावतो आहे. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
यवतमाळच्या अशोक सेलूकरची बालपणी घ्यायची पोलिओची लस घ्यायची वेळ निघून गेली आणि अशोक पोलिओग्रस्त झाला. तो दोन्ही पायाने पंगू झाला. परंतु जे नशिबी आलं ते सत्य स्वीकारून अशोकने श्रमाची पूजा बांधण्याचं ठरवलं. त्याने वडिलांकडून पंक्चर दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि लागलीच त्याने रस्त्याच्या कडेला आठ बाय दहा आकाराचं एक पत्र्याचं शेड टाकलं. तो दिवसभर मोटरसायकल, सायकलचं पंक्चर दुरुस्त करून देणं, हवा भरून देणं, टायर बदलणं, सायकलची दुरुस्ती करणं अशी कामं करतो. काम उत्तम करीत असल्यामुळे दिवसभर त्याच्याकडे ग्राहकांची वर्दळ असते आणि त्यातून त्याला सरासरी पाचशे रुपये उत्पन्न रोजचं मिळतंय.
माझ्या वडिलाचा पंचर दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि त्यांच्यापासून मी शि मी पण हाच व्यवसाय शिकलो आहे आणि मला त्याच्यामधून चार पाचशे रुपये आरामशीर मिळतात आणि माझे मुलं पण शिक शिक्षण करत आहे आणि ते सब पुरा म्हणजे व्यवसायावरच सब अवलंबून आहे.
याच उत्पन्नातून अशोक आपला संसार सुखाने करतोय. शिवाय मिळालेल्या पैशातून तो दररोज शंभर रुपये आर डी मार्फत बचतही करतो. याच पैशातून तो आपल्या मुलांचं शिक्षणसुद्धा करतोय. स्वावलंबी जीवन जगू पाहणाऱ्या तरुणांसाठी अशोक सेलूकरने एक आदर्श ठेवलाय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अशोकच्या स्वावलंबी वृत्तीला सलाम. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज पुण्यतिथी. पंडित जवाहरलाल यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. नवी दिल्लीतल्या शांतिवन या पंडित नेहरू यांच्या स्मृतीस्थळावर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी आज आदरांजली अर्पण केली.
मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची आज पुण्यतिथी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात रमाईंचा सिंहाचा वाटा होता. बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक संघर्षात रमाईंची सदैव साथ होती. त्यांनी आपल्या जीवनात अत्यंत हाल अपेष्टा, दुःख, गरिबी सहन केली, मात्र याची झळ बाबासाहेबांपर्यंत पोहोचू दिली नाही. आपल्या संसारात आदर्श पत्नी, सून, माता अशा भूमिका त्यांनी अपार कष्टानं पार पाडल्या. बाबासाहेबांच्या जीवनातल्या अत्यंत कठीण काळात रमाबाईंनी त्यांना खंबीरपणे साथ दिल्यामुळेच बाबासाहेबांना कोट्यवधी अस्पृश्य बांधवांचं जीवन फुलवता आलं. इस्रायलची राजधानी तेल अवीव शहरावर हमासकडून पुन्हा एकदा हल्ला केल्यानंतर इस्रायलनं गाझापट्टीतील राफा शहरावर केलेल्या हवाई हल्ल्यात पस्तीस पॅलेस्टिनी नागरिक मारले गेले आहेत, तर अनेक जण जखमी झाले आहेत. हमासच्या तळांवर हा हल्ला केल्याचं इस्रायलच्या लष्करानं म्हटलं आहे. इस्रायलची राजधानी तेल अवीव शहरावर हमासकडून पुन्हा एकदा काल हल्ला करण्यात आला. हमासचं सशस्त्र दल असलेल्या अल कासम ब्रिगेडनं हल्ल्याची जबाबदारी घेतली असून तेल अवीववर क्षेपणास्त्र डागल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या हल्ल्यात जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. हमासकडून हल्ल्याची शक्यता लक्षात घेता इस्रायलनं खबरदारीचे उपाय योजले आहेत. बंगालच्या उपसागरात घोंगावणाऱ्या रेमल चक्रीवादळाचा जोर कमी झाला आहे. हे चक्रीवादळ काल रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर धडकलं. यामुळे कोलकात्यासह पश्चिम बंगालच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. चोवीस परगणा, हावडा, नाडिया या जिल्ह्यांमध्ये पावसाचा फटका बसलाय. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही भागांमधला वीज पुरवठा देखील खंडित झाला, तर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलाच्या मदतीनं या ठिकाणी बचाव आणि मदत कार्य सुरू आहे. हवामान. राज्यात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. ब्रह्मपुरी इथं आज सर्वाधिक सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवलं गेलं. तर उष्णतेच्या सलग लाटेनंतर चंद्रपूर जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. अर्धाच तास पाऊस झाल्यानं वातावरण दमट झालंय. राज्यात आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आला आहे. कोकणात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस तर किमान तीस अंश सेल्सिअस, नागपूर सेहेचाळीस अठ्ठावीस, पुणे तीस सव्वीस, छत्रपती संभाजीनगर सदोतीस सत्तावीस, नाशिक तेहतीस सव्वीस, कोल्हापूर तीस चोवीस, रत्नागिरी तेहतीस सत्तावीस, सोलापूर पस्तीस तेवीस आणि अमरावती कमाल पंचेचाळीस तर किमान एकोणतीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात. सर्वच राजकीय पक्षांचा प्रचाराचा जोर. निवडणुकीत रालोआचा विजय निश्चित, मात्र विरोधक ईव्हीएमवर खापर फोडणार. उत्तर प्रदेशातल्या सभेत अमित शाह यांचा टोला. विरोधकांकडूनही जोरदार प्रचार सुरू. पंतप्रधानांनी उद्योगपतींना दिलेला पैसा देशाबाहेर गेला असा आरोप करत काँग्रेस गरीब भारतीयांना श्रीमंत करेल, राहुल गांधी यांनी दिली ग्वाही. विधानसभा निवडणुकांचं लक्ष ठेवून आतापासूनच कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अजित पवार यांचे निर्देश. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी मनसेनं अभिजित पानसे यांची उमेदवारी केली जाहीर. भाजपाचे निरंजन डावखरे विद्यमान आमदार. राज्यात दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर. राज्यभरात पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. दर सालाप्रमाणे यंदाही मुलींची बाजी. पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांसह तिघांना तीस मे पर्यंत पोलीस कोठडी. आणि इस्रायल आणि हमासमध्ये पुन्हा उफाळला संघर्ष. हमासच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या हवाई हल्ल्यात पस्तीस पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.